रिअल इस्टेटमधले माझे एक क्लायंट आहे, बरीच मोठी त्यांची फर्म होती. कोविडपूर्वी 8-10 लोक त्यांच्याकडे कामाला होते. मात्र कोविडमध्ये थिंग्स वेंट रॉंग आणि त्यांना ते ऑफिस बंद करावं लागलं. मात्र ते आजही रिअल इस्टेट करतात. आता कोविड नंतर काय झालं माहिती आहे का, त्यांच्या मनामध्ये फक्त एक भीती बसली की मार्केट पडलेलं आहे, मार्केट पडलेलं आहे. तुम्ही जर बघायला गेले तर तुम्ही तुमच्या योग्य किमतीत तुम्हाला घरही भेटत नाही. जर खरंच रिअल इस्टेटचं मार्केट पडलेलं असतं तर स्वस्तात घरं मिळायला हवी होती. मात्र दररोज रेट वाढतोय, पण फक्त त्यांच्या डोक्यामध्ये हा प्रॉब्लेम फिट झाला होता की मार्केटचं काही खरं नाही आहे आणि माझ्या डील्स होत नाही आहे. आपल्या संपर्कामध्ये Being Blissfulच्या कम्युनिटीमध्ये ते आले, 5:30च्या मेडिटेशन ते जॉईन करू लागले आणि त्यानंतर वीकली मीटिंग आणि 1-to-1 कॉलमध्ये त्यांना फक्त एक माइंडसेटचा शिफ्ट दिला. आणि त्या माइंडसेटच्या शिफ्टमध्ये आम्ही काय सांगितलं माहिती आहे का, की प्रत्येक डीलला जाण्यापूर्वी त्या कस्टमरचा चेहरा आठवून, त्याचं नाव आठवून तुम्ही जाताय, त्या डीलला बसताय, तुमच्या मनाप्रमाणे तुम्ही पिच करताय, ती डील होतीये, डील झाल्याच्यानंतर तुम्हाला त्याचं पेमेंट भेटतंय आणि त्या पेमेंटमधून तुम्ही काय काय करताय, या प्रकारचं व्हिज्युअलायझेशन त्यांना करायला सांगितलं. आणि एक 20-30 दिवसांमध्ये खरं म्हटलं तर चमत्कार झाला आणि त्यांनी अनेक महिन्यांनंतर, वर्षांनंतर लाख 2 लाख रुपये कमिशन देणारी मोठी डील मिळवली आणि that was the moment. त्यानंतर त्यांचा तो शिफ्ट जो माइंडचा आहे ना तो परमनंट झाला आणि दर डीलला ते सकारात्मकतेने जायला लागले. सो तुमच्या आयुष्यामध्ये जर तुम्ही नकारात्मकता ओढवून आणत असाल तुमच्या मनाप्रमाणे, मनातील नकारात्मकतेमुळं, तर तुम्हाला ही नकारात्मकता घालवावी लागेल. आणि ही नकारात्मकता तुम्हाला घालवायची असेल तर अनलॉक the power within या फ्री वर्कशॉपसाठी तुम्हाला मी इन्व्हाइट करेल. अनलॉक असा शब्द तुम्ही कमेंटमध्ये टाका and I will send you the link.